इंडिया आघाडीची पहिली सभा ही महाराष्ट्रात होण्याची शक्यता वर्तवली जाते. सभेला सोनिया गांधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पहिली सभा व्हावी यासाठी नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रात सभेची शक्यता आता वर्तवली जाते. तर इंडिया आघाडीची पहिली सभा ही महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. सोनिया गांधी देखील उपस्थित राहू शकतात असं म्हटलं जात आहे. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आपले नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी आहेत. प्रसन्न सर, इंडिया आघाडीची पहिली सभा ही महाराष्ट्रात होण्याची शक्यता आता वर्तवली जाते, काय याबाबत सांगाल?
आपल्याला कल्पना आहे की आता इंडिया आघाडीमध्ये सीट शेअरिंग बऱ्यापैकी संपत आलेलं आहे.
जी
महाराष्ट्राची सीट शेअरिंग सुद्धा अतिशय सकारात्मक चाललेली आहे अशी माहिती आपल्याला दिल्लीतल्या सूत्रांकडून कळते. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा तशी स्थिती आहे.
जी जी
यानंतर पहिल्यांदा उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये दिल्लीमध्ये एक बैठक होईल इंडिया आघाडीची आणि त्यानंतर या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक मोठी सभा महाराष्ट्रातून अपेक्षित आहे.
हम्म
ही सभा मुंबईत यावी व्हावी यासाठी काँग्रेसचे नेते प्रयत्नशील आहेत. ही मुळामध्ये राहुल गांधींची सभा असेल ज्याला सोनिया गांधी उपस्थित असतील, मात्र त्याला पक्षीय स्वरूप न ठेवता त्याला इंडिया आघाडीची ती सभा म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडनं सुरू आहे.
जी हम्म
या निमित्तानं प्रचाराचाही नारळ फोडला जाईल आणि भाजपच्या विरोधात या निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेस प्रचार सुरू करेल, महाविकास इंडिया आघाडी प्रचार सुरू करेल असं दिसतंय.
जी जी प्रसन्नजी, आपल्याकडे लक्ष असणार आहे. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.